नमस्कार मंडळी.
हो.
झाली थंडी वाजली तुम्हाला?
ना.
तर नमस्कार मंडळी, तर सगळ्यांची तक्रार येते आम्हाला का तुमचा फोन का लागत नाहीये म्हणून.
हा बोल पुची घे, पुढं बोल ना.
सांगा ना तुम्ही मग.
तर मंडळी, सगळ्यांची तक्रार अशी असते का तुमचा फोन लागत नाही, फोन लागत नाही. त्याबद्दल आम्ही तुमच्याकडून म्हणजे सगळ्यांकडून माफी मागतोय. तर याच्यानंतर आता जो हा व्हिडिओ आला, याच्यानंतर मी पुढचा व्हिडिओ आहे ना,
याच्यानंतरचा एक व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये सगळं आम्हाला तुम्हाला दाखवेले. तर श्रीरामपूर सुतगिरणी गेटपासून तर घरापर्यंत कसं यायची ती दिशा दाखवेले. आणि परत म्हणून नका का आम्ही चुकलोय म्हणून. तर आमचे फोन लागत नाही याच्यामुळं पण आम्ही सर्वांची तुमच्या सगळ्यांची माफी मागतो. पण काय आहे, ते ऑनलाईन बंद केल्यामुळे आम्ही फोन बंद ठेवलेला आहे. म्हणून तुम्हाला मी कमान सुतगिरणी गेट कमान आणि आपलं डायरेक्ट घरापर्यंत रस्ता पण दाखवलेला आहे. याच्यानंतरचा व्हिडिओ तुम्हाला येईल, सगळ्यांनी तो व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, म्हणजे कोणालाही न विचारता तुम्ही डायरेक्ट आमच्या घरापर्यंत येऊ शकता.
तर
आणि घरात आल्यानंतर समजा आम्ही बायचान्स दोघं जरी नसलो तरी आमच्या घरात फक्त हे घर ओळखायचं आणि इथून औषध घेऊन टाकायचं.
असं म्हणते.
मग
बरं मंडळी, फोन लागत नसल्यामुळं घरी येण्याचं सहकार्य करा, कारण आम्ही पण मजबूर झालोय आणि आम्हाला लोकांचं एवढे जणांना मूळव्याध असेल तो माहिती नव्हता. आजार खूप अवघड असल्यामुळे ना आमच्याकडून पण आहे ना जरा.
दुश्मनाला पण हा आजार नकोय.
हा ना, तेच.